कळत नाही.
ए, आम्ही
अरे, त्या दादांना काय कळत नाही.
नमस्कार. प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा. आज मी तुम्हाला आमच्या दापोलीच्या पिकनिकबद्दल सांगणार आहे. आम्ही आता जूनला 7-8च्या दरम्यान दापोलीला गेलो होतो. आम्ही 6 भावंडे गेलो. त्यात आमची आई, आमची भावजे, अशा आम्ही 6 जण. किती दिवसापासून दापोलीला जायचं दापोली असं बघायला गेलं तर मी म्हणजे माझं गाव मंडणगड. मग मंडणगडवरून हार्डली 1.25 तासावरती दापोली आहे, पण नाही जाता आलं. आणि नुसतंच आपण जाऊन काय करणार, तेच आम्ही 6 भावंडं एकत्र गेलो, 5 बहिणी आणि आम्ही सगळे एकत्र गेलो. आणि त्यातच एका भाच्याने मेसेज टाकला, मावशी मी घेऊन तुम्हाला चलू का? अरे म्हटलं चांगलंच आहे, दुधात साखर. म्हटलं त्याला, म्हटलं बघ तुला जमणार आहे का? तर हो हो, मला आहे वेळ, मी येतो. मग तो भाचा आम्हाला घेऊन निघाला. आणि मग तिकडची धम्माल आम्ही अशी केली, 6 भावंड आणि नंतर हे छोट्या बहिणीचे मिस्टर त्यात सामील झाले, भाऊ आमचा आणि हा भाचा. या सगळ्या मग पुढे काय गमती झाल्या, आम्ही काय खेळ खेळलो ते हे ह्यासाठीच सांगते की प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा. आपण काही करू छोटंसं, असंच पिकनिकला गेलो, गाडीत बसलो असतो, गेलो असतो, तिथे फिरलो असतो, काही खाल्लं असतं आणि येऊ शकलो असतो. पण तरी ती पिकनिक आम्ही कशी केली मस्त, ती तुम्हाला मी सांगते. आणि त्याचबरोबर झटपट कोबीचे थालीपीठ, झटपट. हे बघा, मग आमच्या गाड्या सुटल्या दोन्ही. हे आम्ही इथे थोडं नाश्त्याला थांबलो, नाश्ता केला कारण आम्ही सकाळी 5ला निघालो होतो. हे जाताना माझं माहेर लागतं साप म्हणून, तोळच्या पुढे आहे. तिथे मग आम्ही थोडंसं थांबलो, देवाच्या पाया वगैरे पडलो आणि मग आता आम्ही आलो. अगदी गाडीमध्ये मस्त गमते जमते हसत खेळत आलो. आता इथे हॉटेलवरला दापोलीला हॉटेलमध्ये उतरलो, सगळं सामान वगैरे फिट केलं आणि नंतर आम्ही बंदरावर गेलो.
हर्णे बंदरावर. हे हरण्या बंदरावर आलो, मच्छी वगैरे घेऊन आम्ही हॉटेलला दिली. त्यांनी मग आम्हाला पापलेट नेले, कोलंबी नेली. असं बघा, ह्या कोळणीशी मी मुद्दाम आवाज ठेवलाय, तो ऐका.
500 रुपयाला.
हे आम्ही भाव करत होतो मच्छीचा. ते मला आवडत होतं, ती छान बोलत पण होती. म्हटलं थोडा व्हिडिओ करावा. मग आम्ही जेवून वगैरे रात्री हे असे सगळे गेम, हे बांगडीमध्ये पैसे आपल्या बर्ड्सनी फिरवायचे, असे वेगवेगळे आम्ही बरेच गेम, मी सगळेच दाखवत नाही पण 2-3 दाखवते. खूप असे गेम वेगवेगळे आम्ही ठरवलेलं की प्रत्येकाने एक वेगळा गेम आणायचा काहीतरी खेळायला. आणि मग हे असा टाइमपास करत आम्ही छान वेळ घालवला, रात्र छान गेली. हे असं पेन्सिल हे करायचं, खूप छान मस्त आम्ही खेळलो. नंतर कवड्या, ह्या कवड्या तुम्ही बघितल्यात का कधी? कोणी खेळलंय का? आम्ही लहानपणी खूप खेळायचो गावी, आता नाही, पण आम्ही असं कुठे समुद्रावर वगैरे गेलो की ह्या अशा कवड्या आम्ही जमवतो. आणि घरी अगदी काही नसलं नाही, कोरोनाच्या वेळेत सुद्धा आम्ही घरात एक दोघं जण आपलं घरात बसून कवड्या खेळायच्या. स्वतः एकटं एकटं पण असंच आपलं खेळत बसायचं. खूप बरं वाटतं, कारण लहानपणी आम्ही खेळलेलो ना, चांगला आमचा टाइमपास होतो. हे बघताय का आम्ही हे कसं जसं पत्त्यांमध्ये कसे भिडू भिडू दोघं दोघं बसतात, तसे हा आम्ही दोघी दोघी अशा चौघींचा असा ग्रुप केलेला आणि बाकीचे सगळे सपोर्टर. खूप मजा. आता मी आवाज हे केलाय, थोडासा आवाज ठेवलाय, तुम्हाला येतोय का बघा. मुद्दाम हे ऐकण्याला बघायला आहे. आणि सांगते आता ह्या कवड्या आहेत एवढ्याशा, पण ह्यात केवढा आनंद घेतलाय आम्ही. अगदी सगळं लहानपण जगलो आम्ही ह्यात. या खेळात कसं असतं, चारी उलट किंवा चारी सुलट पडल्या की मग खेळ चालू होतो, तोपर्यंत त्या टाकतच राहायच्या. हे असे वेगवेगळे गेम आमचे चालू होते. फुगा फुगून ग्लास उचलायचा. आई पण गेममध्ये भाग घेऊन अगदी एन्जॉय करत होती. आता हे आमचं भावंडांचं गाणं बघा.
सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना।
सगळ्यांनी रक्षाबंधनला बोला. आणि आता कोबीचे थालीपीठ.
सकाळी नाश्त्याला काय करू काय करू विचार करा. फ्रीज उघडला, काय आहे बघितलं तर कोबी आहे. काढला कोबी, किसला, एक बटाटा घेतला तो किसला, थोडं चण्याचं पीठ घेतलं, थोडं तांदळाचं पीठ घेतलं, कांदा कापून घेतला, तिखट, हळद, मीठ, गरम मसाला सगळं टाकलं. झालं. थोडे हे धणे कुटून घेतले, थोडी बडीसोप, हे जरा कुटून घेतले हलकं हलकं, ते टाकलं. झालं आपलं पीठ भिजलं, आपला नाश्ता तयार झटपट. आणि काय होतं, मुलं कोबी खात नाही, मुलं काय आपण मोठी पण खायला तयार नसतो. आणि म्हणून हे आता मी ना ऑरेगॅनो असतो ना, ऑरेगॅनो जे पिझ्झावर टाकतात ते टाकलं थोडंसं, नातवाला जरा त्याची टेस्ट यायला पिझ्झाची. कोथिंबीर हात सोडून भरपूर. हे असं टेक्स्चर झालं, थोडं ओलं वाटलं, थोडं पीठ टाकलं, असं हातात येईल असं घ्यायचं आणि आपल्या कावळेवर घातले. फ्राय पॅन आहेत ना, महिना 4 महिन्यात झाले खराब होतात. हे असे थापायचे, फ्राय पॅन असू द्या, कावळे असू द्या, जे असेल ते त्याच्यावरती थापायचे. आता माझे 2 राहिले आणि अगदी पेशन्सने अगदी परतायचे, लगेच घाई करू नका, थोडे होऊ द्या. गॅस अगदी कमी पण नाही, अगदी जास्त पण नाही,
नाही पण ते ह्याचे टाकतो ना.
असे हे बघा, हे असे होतात. बघा कोबीज पौष्टिक पण, बटाटा आहे, कोबी आहे, कोथिंबीर, मसाला. सकाळचा नाश्ता मस्त हेल्दी होतो की नाही. झाले आपले कोबीचे थालीपीठ.
दापोलीची पिकनिक बघितली, कोबीचे थालीपीठ बघितले. माझा हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. नमस्कार.